अरे पेपर.
राहुल, मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हॅलो.
राहुल, सुप्रिया सुळे बोलतेय. मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हा ताई, बोला नमस्कार. नाही.
तुमचं स्टेटमेंट आहे की पवार सुळेंना अपमानित केलं म्हणून.
हा ते नाही नाही नाही, दोन पेपरला चुकीचे स्टेटमेंट आलेत.
तुम्हाला कधी अपमानित केलं मी?
एक सकाळला आलं, एक विजय कोलतेंच्या विषयी, आणि एक मटाला आलंय.
हा हा हा
त्या मटाला तुमचं दादांचं नाव आहे आणि जालिंदर भाऊ दुर्गाडे.
हा हा, एक मिनिट होल्ड, एक मिनिट होल्ड करा. हा, नाही नाही, तुमच्या नावाने स्टेटमेंट आहे. विजय कोलतेंचं भांडण तुम्ही कसं वरी करताय?
नाही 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 नाही, तसं नाही म्हणत तुम्हाला मी.
तुम्ही भाजपत गेलाय, ठीक आहे.
मी त्यांच्याविषयी स्टेटमेंट दिलं, हे चुकीचं स्टेटमेंट.
एक लक्षात ठेवा राहुल शेवाळे, सुप्रिया सुळेच्या नादी लागू नका. मी कॉन्ट्रॅक्टर नाही आहे. घरात येऊन ठोकून काढीन. I am serious. माझी बदनामी केली ना तर अब्रू नुकसानीचा दावा करीन. तुम्ही सगळे उचलताय आता. माझ्यासारखी वाईट बाई नाही, कारण का मी खरी बाई आहे. लक्षात ठेवा, रेकॉर्ड केलं तरी चालेल.
मी ते स्टेटमेंट केलेलं नाही, ते चुकीचं स्टेटमेंट त्यांनी छापलंय.
एनिवे, लक्षात ठेवा, त्याच्या माझ्या नादी लागू नका. मी तुमच्याशी आजपर्यंत गोड वागलेले आहे. I am a very honest lady. माझी बदनामी केली तर काय येऊन करायचंय मी तिथे करीन, कारण का मी कोणाच्या कॉन्ट्रॅक्टर नाहीये आणि कोणाच्या बापाचे 5 पैसे कधी खाल्लेले नाहीये. लक्षात.